रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुण्यात महिलेने अजित पवार यांना भाजी दिली भेट. राष्ट्रवादी परिवार मिलन कार्यक्रमाअंतर्गत अजित पवार आज पुण्यात कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन भेटीगाठी घेत आहेत. यावेळी पुण्यातील एका महिलेने चक्क अजितदादांना भाजीच भेट दिली.
आता पाऊस खूप झाला आहे, सगळीकडे ओला दुष्काळ चालू आहे. भाजी तुम्हाला आवडते असं आम्हाला कळलं, म्हणून ही भाजी बनवून खा असं देखील तिने आवर्जून सांगितलं. यावर बोलताना दादा म्हणाले, आता घरी जाऊन बायकोला सांगतो, बहिणीने भाजी दिली, आता बनवून खाऊ घाल. खडकवासला दत्तनगर परिसर दादा आज कार्यकर्त्यांच्या घरी गेले होते. तेथील महिलेने दादांना भाजी भेट दिली.